विश्वासघात करणं आता काही नवीन राहिलेलं नाहीये. कोण कधी विश्वासघात करेल हे सांगताच येत नाही. असाच एक विश्वासघात करणाऱ्या दोन अकाउंटंटने आपल्या मालकासोबत केलाय. मालक हा आपल्या नोकरावर पूर्णपणे विश्वास टाकतो. आर्थिक व्यवहार त्याच्या हातात देतो. नोकरही त्याची जबाबदारी विश्वासाने पार पाडत असतो. परंतु काहींची नियत फिरते आणि त्यातून असाच एक प्रकार अहिल्यानगर शहरातील एका कंपनीत घडला आहे. अकाउंटंट असलेल्या दोघांनी मालकाची थोडी धिडकी नाही तर तब्बल दहा कोटीची फसवणूक केली आहे. दोघांनी हा दहा कोटीचा घोटाळा कसा केला आणि हा घोटाळा उघडकीस कसा आला याचा सविस्तर आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. नमस्कार, मी नारायण आणि तुम्ही बघत आहात इथला विशेष भारी. त्याचं झालं असं की अहिल्यानगरमध्ये उमा विनोद गांधी यांची इलाइट इंटरनॅशनल नावाची कंपनी आहे. याचे कामकाज त्यांचा मुलगा अभिजित गांधी हा पाहतो. ही कंपनी इंडस्ट्रियल पॅकेजिंग आणि ऑटो पार्ट्स इम्पोर्ट व एक्सपोर्टचा व्यवसाय करते आणि या फर्मचे हेड ऑफिस नगरमधील तेलीखुंड गावात आहे. तर चाकण एम I D C मध्ये एक शाखा देखील आहे. या कंपनीमध्ये जवळपास पंचवीस ते तीस कर्मचारी काम करतात. तर नगरमधील पुनीत अभयराज गुंगळ हे सिनियर अकाउंट होते, तर संभाजीनगरमधील अन्सार शेख हा ज्युनियर अकाउंटंट म्हणून नोकरी करत होता. दोघेही अनेक वर्षापासून नोकरी करत असल्याने फर्मच्या मालकांना त्यांच्यावर विश्वास बसला. सर्व आर्थिक व्यवहार हे दहा वर्षापासून अधिक काळ करत होते. गुगळे हे त्यांचे नातेवाईक आहे, त्यामुळे त्यांच्याकडे फर्मचा युजर नेम व पासवर्ड ही देण्यात आला होता. पण चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शेख याने पुण्याला व्यवसाय करायचा असे सांगून नोकरीचा राजीनामा दिला. तर दुसऱ्याच दिवशी पुनीत गुगळे यांनी ही नोकरीचा राजीनामा दिला. पुण्याला स्थानिक व्हायचे असल्याचे कारण गुगळे यांनी मालकाला सांगितले. परंतु दोघांनीही अचानक नोकऱ्या सोडल्याने अभिजित गांधी यांचा दोघांवर संशय बळवला. त्यांनी कंपनीचे टॅली सॉफ्टवेअर नोंदी आणि बँकचे खाते तपासले. त्यांनी कंपनीचे ऑडिट देखील केले आणि त्यात दोन हजार वीस पासून पाच वर्षात गुगळे व शेख या दोघांनी नऊ कोटी एक्क्याऐंशी लाखाची चोरी केल्याचे उघड झालं. पण ही चोरी वेगळ्याच पद्धतीने केली आहे. दोघांनी नातेवाईक व ओळखीच्या लोकांच्या खात्यात पैसे ट्रान्सफर करून घोटाळा केला. आरोपींनी इन्कम टॅक्स, पॉलिसी इन्शुरन्सच्या रकमा मालकाच्या बँक खात्यामध्ये वर्ग करणे अपेक्षित होते, मात्र या रकमा त्यांनी स्वतःच्या खात्यावर ट्रान्सफर केल्या. तसेच कंपनीचे सप्लायर जे होते यांना द्यायच्या रकमा त्यांनी नातेवाईकांच्या खात्यावर वर्ग केल्या. दोघांनी चार वर्षात कंपनीचे नऊ कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये लंपास केल्याचे ऑडिट मधून आढळून आले आहे. मग आता नोकरांनीच फसवल्यानंतर अभिजित गांधी ही तक्रार देण्यासाठी कोतवाली पोलिसांकडे गेले, परंतु पोलिसांनी दखल घेतली नाही. गुन्हा नोंदविण्यास टाळाटाळ केली आणि त्यानंतर ते वरिष्ठ पोलीस अधिकारी यांना भेटले. त्यानंतर दीड महिन्याने गुगळे व शेख विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला.
पोलिसांनी गुन्हा लवकर नोंदला असता तर आज फसवणूक करणारे दोघेही गजाआड झाले असते, परंतु आता आरोपी शोधून तपास करण्याचे आव्हान पोलिसांसमोर आले आहे. मित्रांनो, तुम्हाला या दोघांबद्दल काय वाटतं नक्की कमेंट करून सांगा आणि असाच विश्वासघात अजून कुठे घडलाय नक्की कमेंट करून सांगा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.